नमस्कार, माझ्या स्वयंपाकघरात तुमचं खूप खूप स्वागत. आज देवीची नवी माळ आहे म्हणून मी आमच्या घरच्या घटासाठी कडाकणी केली आहे आणि देवीचे अलंकारसुद्धा केलेले आहेत. ही कडाकणी बघा एकदम खुसखुशीत आणि कुरकुरीत अशी झालेली आहे. आता हे बघा, मी पीठ आधीच मळून घेतलं आहे. 2 वाटी गव्हाचं पीठ, 4 चमचे बेसन पीठ घेतलं, अर्धी वाटी गूळ घेतला आणि 1 वाटी पाणी. पाणी आधी थोडंसं गरम करून घेतलं आणि त्यामध्ये गूळ विरघळून घेतला आणि हे पीठ बघा असं मी मळून घेतलं. 10 मिनटं भिजत ठेवलं होतं आणि परत बघा थोडंसं मळून घेतलं. त्यामधला मी एक गोळा घेतला आणि असा लांबट गोळा करून असं सुरीनं याचे बारीक बारीक गोळे करून घेतले आणि एका भांड्यामध्ये भरून ठेवायचे, म्हणजे कडक होत नाहीत. एक गोळी घेतली आणि आपण पुरी लाटतो तशी याची पुरी लाटून घेतली. एकदम पातळ पुरी याची लाटून घ्यायची. एवढी पातळ बघा पुरी मी लाटून घेतली आणि वाटी घेऊन असं फिरकीच्या चमच्याने याच्या कडा आहेत त्या कापून घेतल्या, म्हणजे आपली कडाकणी एकसारखी येतात. आणि आता आपण हे कडाकण्याला असं होल करून घ्यायचं आहे, म्हणजे दोऱ्यामध्ये आपल्याला सहज ववता येतं. आता दुसरं कडाकणं पण मी करून घेतलं. सगळी कडाकणी मी अशीच करून घेणार आहे. आता आपण देवीचे अलंकार करूया. सगळ्यात आधी आपण देवीचे मंगळसूत्र तयार करूया. ह्या अशा लांबट आकारामध्ये गोळ्या करून घेतल्या, लाटण्याने थोडंसं लाटून घेतलं आणि हे बारीक बारीक असे 2 गोळे करून घेतले आणि चपटे केले आणि काटा चमच्याने अशी यावर डिझाईन करून घ्यायची आहे. बघा किती छान आपलं हे मंगळसूत्र तयार झालेलं आहे आणि काडीनं असे गोल गोल करून घ्यायचं. आता आपण जोडवी तयार करूया. असे बारीक बारीक 2 गोळे करून घेतले, असे लांबट आकारामध्ये गोळे करून घेतले. आपल्या देवीची जोडवीसुद्धा बघा तयार झाली. आता परत असे लांब आकारामध्ये मी गोळे करून घेतले आणि आपल्या बांगड्या पण तयार झालेल्या आहेत. आता आपण वेणीसाठी हे 3 पदर असे करून घेतले. आपण जशी आपली वेणी घालतो तशी ही वेणी अशी घालून घ्यायची. आपली वेणी पण बघा देवीची तयार झाली आहे. आणि आता आपण देवीची फणी करूया. थोडंसं परत पीठ घेतलं आणि थोडं लाटून घेतलं आणि काटा चमच्याने अशी याला डिझाईन करून घ्यायची आहे. आपली देवीची फणीसुद्धा बघा किती छान अशी तयार झाली आहे. मंगळसूत्र, बांगड्या, जोडवी, वेणी आणि फणी. आता तेल पण आपलं चांगलं गरम झालेलं आहे आणि यामध्ये मी कडाकणी सोडून घेतली. दोन्ही बाजूनी कुरकुरीत होईपर्यंत ही कडाकणी आपण चांगली अशी तळून घेणार आहोत. सोनेरी रंगावर अशी कडाकणी तळून घ्यायची, म्हणजे कुरकुरीत अशी छान तयार होतात. आता दुसरं कडाकणं पण मी तळून दाखवते. बघा हे सुद्धा कडाकणं आपलं किती छान असं तयार झालेलं आहे. दोन्ही बाजूनी सोनेरी रंगावर छान अशी कडाकणी आपण तळून घेणार आहोत.
मध्यम गॅसवर ही कडाकणी तळून घ्यायची म्हणजे कुरकुरीत अशी तयार होतात. आता आपण देवीचे अलंकार तळूया. सगळ्यात आधी मी मंगळसूत्र तळलं आणि आता हे छान तळून झाल्यानंतर हे काढून घ्यायचं आहे. आता बांगड्या आणि जोडवी एकदाच या तेलामध्ये मी सोडून घेतली आणि ही पण आपल्याला चांगली अशी तळून घ्यायची आहेत. आता ही पण तळून झाली आहे, ती काढून घेऊया. आता वेणी आणि फणी तळून घेऊ. आता ही पण तळून झाली, काढून घेऊया. आपली कडाकणी बघा सगळी मी तळून घेतली. आता आपण जे होल केलं होतं त्यामध्ये आता दोरा आपण ओवून घेऊया. आता सगळे कडाकणी बघा मी 9 कडाकणी यामध्ये ओवून घेतली आणि देवीला असंच आपण अर्पण करणार आहोत. आणि हा बघा आमच्या घरचा घट आणि ही देवीला ही कडाकणी मी अर्पण केली आहे. कडाकणी सगळे तिचे अलंकार यामध्ये मी ओवून घेतले आणि देवीला असं अर्पण केलं आहे. तुम्हाला ही कडाकणी कशी वाटली कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.